सोमवार हा भगवान शिवाचा शुभ दिवस मानला जातो. भक्तांच्या जीवनातील मोठ्या अडचणी दूर करण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या परमेश्वराकडून आशीर्वाद आणि वरदान मिळवण्यासाठी भक्त या दिवशी शिवमंदिरामध्ये किंवा मंदिरामध्ये रांगा लावतात. सोळा सोमवार व्रत हा हिंदू धर्मातील सर्वात आदरणीय व्रतांपैकी एक आहे, जो भगवान शिवाला समर्पित आहे. आपण हिंदू भगवान शिवाला शक्तिशाली देव मानतो आणि सलग सोळा सोमवार उपवास केल्याने आपल्याला अनेक आशीर्वाद मिळू शकतात. तर याच सोळा सोमवारची आज आपण माहिती करून घेणार आहोत. सोळा सोमवार व्रत कधी सुरू करायचे, सोळा सोमवार व्रत का पाळले जाते, त्याचबरोबर सोळा सोमवारची व्रतपूजा विधी आणि त्याचं उद्यापन हेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. सोळा सोमवार म्हणजे लागोपाठच्या सोळा सोमवारांना केलेला उपवास. हे शंकराचे व्रत शीघ्र फलदायी आहे असे मानले जाते. श्रद्धाळू लोक हे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनाची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी, बोललेल्या नवसाचे फळ मिळा मिळाल्यावरती तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे व्रत करत असतात. तर सोळा सोमवार पूजा साहित्य आपण पाहून घेऊयात. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी सोळा सोमवार उपवास सुरू करणे उत्तम मानले जाते. त्यासोबतच चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाख महिन्याच्या पहिल्या सोमवारपासूनही व्रत आपण सुरू करू शकतो. सोमवारी सूर्योदयाच्या वेळी हे व्रत सुरू करा आणि संध्याकाळच्या पूजेनंतर प्रसाद घेऊनच उपवास सोडायचा आहे. या पूजेसाठी मी इथे भगवान शिव आणि माता पार्वती यांचा फोटो घेतलेला आहे. त्याचबरोबर अभिषेक करण्यासाठी आपल्याला असं शिवलिंग लागणार आहे. बेलपत्र, जल, धूप, दीप, गंगाजल, धतुरा, अत्तर, पांढरं चंदन म्हणजेच भस्म, रोळी, अष्टगंध, पांढरे वस्त्र, नैवेद्य, चुरमा म्हणजे गव्हाच्या पिठाला तुपात भाजून त्यात गूळ मिसळून तयार केलेला चुरमा किंवा चुरम्याचा लाडू आपल्याला नैवेद्यासाठी घ्यायचा आहे. शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी पंचामृताचं साहित्य म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर इत्यादी घ्यायचं आहे. जानवे, दिवा, धतुरा, अत्तर, अष्टगंध, गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती घ्यायची आहे. गेजा वस्त्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी अभिषेकाचं पात्र घ्यायचं आहे. आता पार्वतीसाठी सौभाग्याचं आणि शृंगाराचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. या सर्व साहित्याबरोबर जे सोळा सोमवार व्रतपुस्तक असतं हेही आपल्याला घ्यायचं आहे. कलश मांडणीसाठी आपल्याला इथे एक श्रीफळ घ्यायचं आहे, बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र जी गाठ असते बेलपत्राच्या खाली ती सर्व आपल्याला काढून मग त्यानंतरच आपल्याला हे बेलपत्र पूजेसाठी घ्यायचे आहे. तर इथे पहा, मी सगळं सर्व बेलपत्र स्वच्छ धुवून आणि त्याची जी गाठ असते ती काढून घेतलेली आहे. एकशे आठ बेलपत्र मी इथं घेतलेले आहेत.
बेलपत्र ही खराब नसावीत, तुटलेली किंवा किडलेली बेलपत्र नसावीत. बेलपत्र हे स्वच्छ असं तीन पान असलेलंच बेलपत्र आपल्याला पूजेसाठी घ्यायचं आहे. कलश मांडणीसाठी आपल्याला असा एक तांब्याचा कलश पाणी भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आत्ता जी बाजारपेठेत फळं आहेत ती फळं घ्यायची आहेत, पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. सोमवार व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती पाण्यात गंगाजल घालून आपल्याला स्नान करायचं आहे. स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करून सोळा वेळा महादेवासमोर व्रताचा संकल्प करायचा आहे. व्रताचा संकल्प घेताना भगवान शिवाच्या या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर कोणतीही पूजा करण्यापूर्वी सर्वप्रथम संकल्प घ्यायचा असतो. यासाठी हातात जल, अक्षदा, विडा, सुपारी आणि नाणी घेऊन शिवमंत्रासह आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. ओम शिवशंकर मीशान द्वादशार्ध्य त्रिलोचम उमासहित देव शिव आवहयाम्यहम. तर या मंत्राचा आपल्याला जप करून संकल्प करायचा आहे. व्रत करणाऱ्या स्त्रीने वा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करतात. त्यानंतर पुढील प्रत्येक सोमवारी व्रत करणे चालू ठेवायचं आहे. सोळा सोमवार व्रत केल्यावरती येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन आपल्याला करायचं आहे. सतराव्या सोमवारी उद्यापन करणे जमले नाही तर पुढे कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी आपण व्रताचं उद्यापन करावं. व्रत करणारा दिवसभर उपवास करतो. निर्जळी उपवास अधिक फायदेकारक असतात. म्हणजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत प्रत्येक सोमवारी निर्जळ उपवास करावा. ज्याला उपवास जमत नाही त्याने उपवासाचे पदार्थ किंवा फळे खाऊन आपण उपवास धरायचा आहे. इथे पहा, मी पूजेची मांडणी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवत आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातील पूजा करून घ्यायची आहे. बऱ्यापैकी हे व्रत किंवा या व्रताचा संकल्प तुम्ही सकाळी करायचा आहे आणि ही पूजा आपण संध्याकाळच्या प्रदोष काळात ही पूजा करायची आहे. गंगेच्या पाण्याने शिवलिंगाचा जलाभिषेक करायचा आहे. तत्पूर्वी इथं तुम्ही पाहत असाल मी एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती पांढरं वस्त्र मांडून घेतलेलं आहे. त्या त्याच्यावरती भगवान शिव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचा असा एक माझ्याकडे फोटो आहे, तो तो फोटो मी पूजेमध्ये ठेवलेला आहे. सर्वप्रथम दिवा लावून दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालून त्यांची ही छान अशी पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कलश मांडणी करायची आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आपल्याला आणि एक फूल टाकायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला विड्याची पाच पानं ठेवून त्याच्यावरती आपल्याला श्रीफळ ठेवायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करून त्यांना आपल्याला गेजा वस्त्र अर्पण करायचं आहे. धूप दीप लावून त्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. कलश पूजा ही आपल्याला छान अशी करून घ्यायची आहे.
तर सोळा सोमवार व्रत दरम्यान आपल्याला पाळायचे काही नियम हे जाणून घेणं तेवढंच गरजेचं आहे. सोळा सोमवार व्रत हे खूप आव्हानात्मक मानले जाते, त्यामुळे कोणत्याही व्यत्ययाशिवाय सर्व सोळा सोमवार पूर्ण करणे आवश्यक आहे. उपवास केल्यावरती प्रसाद त्याच ठिकाणी घ्यायचा जिथे पूजा केली जाते. उपवास करताना ब्रह्मचर्य पाळण्याचा सल्ला देण्यात येतो. या व्यतिरिक्त सोमवारी तामसिक म्हणजे अशुद्ध अन्न शिजवणे टाळा, कारण त्यामुळे व्रताच्या शुभतेवरती विपरीत परिणाम होऊ शकतो. प्रत्येक सोमवार भगवान शिव आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी समर्पित करा आणि तो करत असताना सोळा सोमवार व्रताची शक्ती आणि आशीर्वाद ही आपल्याला स्वीकारायचा आहे. ही दिव्य यात्रा तुमच्या जीवनात शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक ज्ञान नक्कीच घेऊन येईल. इथे पहा, शिवलिंगावरती सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने मी अभिषेक करून घेतलेला आहे. अभिषेक करत असताना मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. पंचामृत एकत्र करूनही तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा पंचामृतातील सर्व एक एक साहित्यही आपल्याला शिवलिंगावरती असं अर्पण करायचं आहे. कोणतेही व्रत अंगीकारणे सोपे नसते, ते पूर्ण करताना अनेक अडचणी, आव्हाने येतात. चुकून एखाद्या सोमवारी उपवास तुटला तर नव्याने सोळा सोमवार व्रत सुरू करावे लागते, तेही दिलेल्या ठराविक महिन्यामध्येच. मात्र याप्रमाणे सोळा सोमवारचे व्रत करतानाही एखाद्या सोमवारी महिलांना मासिक धर्म आल्यास किंवा तिसरा चौथा दिवस असल्यास पूर्ण शरीर शुद्धी होईपर्यंत तो सोमवार व्रतामध्ये धरू नये. त्या दिवशी महादेवाच्या नावे उपवास करावा, मनोमन उपासना करावी. मात्र तो सोमवार वगळून पुढचे सोमवार व्रत सुरू ठेवून सोळा सोमवारचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि मगच उद्यापन करायचं आहे. भगवान शिवांना प्रभावित करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी सोळा सोमवार व्रत हा सर्वात लोकप्रिय व्रत हे मानले जाते. हे व्रत कोणीही पाळू शकते ज्याला भगवान शिवाची पूजा करायची आहे. तथापि ते हे मुख्यत्वे अविवाहित महिलांनी के व्रत नक्की करावे. त्यांना योग्य आणि इच्छित असा जीवनसाथी मिळवण्यासाठी सोळा सोमवारचे व्रत हे विशेष मानले जाते. ते हे व्रत करण्यासाठी किंवा पूजा करण्यासाठी तुम्ही मंदिरातही जाऊ शकता, जिथे देवता ठेवली आहे, किंवा तुम्ही घरीही पूजा करू शकता.
आहे तर हे भस्म आपण शिवलिंगावरती लावून घेणार आहोत. तर इथे पहा, मी एक बेलपत्राची काडी घेतलेली आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने इथे मी भस्म लावलेला आहे, त्याचबरोबर चंदनही लावलेलं आहे. पांढरी फुलं आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती वाहून घ्यायची आहेत. ज्यांनी हे व्रत केलेलं आहे त्यांनी दिवसभर उपवास करावा आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि ज्यांची गोळ्या औषधं चालू असतील किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी उपवासाचे पदार्थ, फळं खाल्ली तरीही चालू शकतात.
जर हे व्रत तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही सर्वप्रथम शुचिर्भूत व्हायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्यानंतर ही पूजा आपण संध्याकाळी या पद्धतीने करणार आहोत. पंचोपचार पूजाही आपण करू शकतो. तर इथे पहा, धोत्र्याचं फळ फूल आपल्याला शिवलिंगावरती व्हायचं आहे. तर इथे शमीपत्रही आहे, तर हे शमीपत्रही मी शिवलिंगावरती वाहिलेलं आहे. बेलाचं पान वाहिलेलं आहे. त्यानंतर आपण इथे विडा ठेवणार आहोत. विड्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. यथासांग अशी सर्व पूजा मी करून घेतलेली आहे. माता पार्वतीला त्यांचे सर्व सौभाग्य अलंकार माता पार्वतीजवळ ठेवलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला सोळा सोमवार या पोथीचं वाचन करायचं आहे. पोथीचं वाचन झाल्यानंतर कैलासराणा शिवचंद्रमौळी ही शिवस्तुती म्हणायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे, महादेवांची आरती करायची आहे, देवीची सुद्धा तुम्ही आरती करू शकता. आरतीचा क्रम लावायचा झाला तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची, त्यानंतर माता पार्वतीची म्हणजे देवीची आरती आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती आपण करणार आहोत. लवलवती विक्राई ब्रह्मांडी माळा ही शंकराची आरती आपण करायची आहे. यानंतर शंकरांचे ध्यान करायचे आहे. मनातले मनाशी शंकरांना आपली इच्छा सांगून ती पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला गव्हाच्या कणकेचा गूळ तूप घालून केलेल्या चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने तो प्रसाद ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. तर या प्रसादात तसेच त्या दिवशी केलेल्या इतर इतर कोणत्याही पदार्थामध्ये मीठ घालायचं नाहीये. तर अशा पद्धतीने सोळा सोमवारचे व्रत पूर्ण झाल्यावर सतराव्या सोमवारी व्रताची सांगता करायची आहे. या दिवशी प्रसादासाठी गव्हाच्या पाच किलो कणकेचा चुरमा तयार करायचा आहे. त्याचे तीन भाग करायचे आहेत. एक भाग देवळात द्यायचा आहे आपल्याला किंवा देवळामधील शिवशंकरांसमोर ठेवायचा आहे, दुसरा ब्राह्मणांना द्यायचा आहे किंवा गाईलाही तुम्ही घालू शकता आणि तिसरा भाग घरी आणून आपल्या कुटुंबातील सर्व मुलाबाळांना माणसांना देऊन आपण स्वतः ग्रहण करणार आहोत. या सर्व गोष्टी याच प्रकारे आपल्याला लागोपाठ सोळा सोमवारी करायच्या आहेत आणि हे व्रत असं पूर्ण करायचे आहे आणि सतराव्या सोमवारी आपण त्याचं उद्यापन करणार आहोत. व्रत
उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच किलो कणकेचा चुरमा लागतो. पूजेच्या साहित्यात स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या आणि अबीर, गुलाल, शेंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षदा, धूप, दीप, कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळं, एकशे आठ किंवा एक हजार आठ बेलाची पाने व नैवेद्य या सोळा वस्तू असतात. देवळात जाऊन शंकराची पूजा केल्यावरती नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा ती पूर्ण करण्याविषयी प्रार्थना प्रार्थना करावी. चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवापुढे ठेवावा, दुसरा देवळातल्या ब्राह्मणांना द्यावा किंवा गाईला चारावा आणि तिसरा भाग आपल्याला घरी आणायचा आहे. देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलून शंकराची षोडशोपचार पूजा करता येते.
ब्राह्मणही न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतःच केल्या तरी चालतात. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावरती किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावरती मागील सोळा सोमवारप्रमाणे सोळा सोमवार कथा किंवा सोळा सोमवार महात्म्य वाचायचं आहे. शिवस्तुती म्हणून आरती करायची आहे. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटून स्वतः खायचा आहे. कुटुंबातले सर्वजण पंचपक्वानाचे भोजन करतात. हे व्रत मनोभावे करणाऱ्यांची इच्छा शिवशंकर लवकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तर
तो कुटुंबातल्या सर्वांनी उद्यापनाच्या दिवशी सोळा जोडपी जेवू घालून नंतर जेवण करायचं आहे. त्या दिवशी गाईला चारा घालायचा आहे. मनपूर्वक भक्तिभावाने व्रत करणाऱ्यांची इच्छा श्री शंकर पूर्ण करतात. परंतु असं सांगितलं जातं की देवाजवळ आपल्या ऐश्वर्याचे, श्रीमंतीचे, वैभवाचे, गर्वाचे प्रदर्शन करू नये. आपला थोरपणा मनात आणू नये. लीनतेने श्री शंकराला भजावे. देव संतुष्ट होतो तुमच्या भक्तीवर, तुमच्या ऐश्वर्यावर नाही. श्री शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी सोळा सोमवार हे व्रत श्रद्धेने करायचं आहे, कारण भगवान हा भक्तीचा भुकेलेला आहे. असे हे व्रत रोगातून, पापातून मुक्ती देणारे आहे. तसेच अनेक जण इच्छित मनोकामना पूर्ती होण्यासाठी देखील हे व्रत करतात. तुम्ही देखील हे व्रत करणार असाल तर त्याच्या तयारीला लागा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की
कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.